नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्रामध्ये हरभरा या पिकाला काय बाजारभाव मिळालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बंधूंनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे दर्यापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीनशे क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळाला आहे चार हजार आठशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे आठ क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे चार हजार नऊशे पाच रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे पाच हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे पस्तीस क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो मुंबई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सातशे सात क्विंटलची, तर कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समितीतील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.